जमिनीच्या वादात शेजाऱ्यांना अडकवण्यासाठी एका व्यक्तीने आपल्याच मुलीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी बापाला अटक करण्यात आली आहे. बुधवारी उत्तर प्रदेशातल्या कुशीनगर इथं ही घटना घडली. शेजाऱ्यांवर सूड उगवण्यासाठी बापाने असं पाऊल उचलल्यामुळे खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की कुशीनगर इथल्या नेबुआ नौरंगिया गावात जय नारायण सिंगने आपल्या शेजाऱ्यांना अडकवण्यासाठी 16 वर्षांच्या लेकीची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर पोलिसात तक्रार दाखल केली, पण शेवटी चौकशीत सगळं सत्य समोर आलं. आरोपी जयनारायणने पोलिसांना सांगितले की काही लोकांनी घरात घुसून झोपलेल्या मुलीवर हल्ला केला. या हल्ल्यात मुलीचा मृत्यू झाला. घटनेच्या दिवशी घरातले इतर लोक छठ पूजेसाठी बाहेर गेलेले होते. रात्री घरी फक्त जयनारायण सिंग आणि मुलगी प्रिया होती. मुलीवर हल्ला होत असताना तिला वाचवण्याच्या प्रयत्नात आपण जखमी झाल्याचा बनावही वडिलांनी रचला होता. त्यांच्या दोन्ही हातांना जखमेचेही व्रण होते.